बरेच पेशंट्स मला विचारतात, रूट कॅनल ट्रीटमेंटमुळे कर्करोग म्हणजेच कॅन्सर होण्याची शक्यता आहे का? नमस्कार, मी doctor Kalyani Manvatkar, B D S M D S orthodontics. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. रूट कॅनल ट्रीटमेंट केल्यामुळे कर्करोग किंवा कॅन्सर होण्याची कुठलीही शक्यता नाहीये आणि याचा वैज्ञानिक पुरावा सध्यापर्यंत तरीही उपलब्ध नाहीये. रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये आम्ही जो खराब झालेला किंवा इन्फेक्टेड दात आपण ज्याला म्हणतो, तो दात वाचवण्यासाठी केलेली एक ही अत्यंत सामान्य आणि सुरक्षित ट्रीटमेंट आहे. रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये जे दीर्घकाळापासून तुमच्या तोंडातील जो संसर्ग आहे, ज्याला आम्ही क्रॉनिक इन्फेक्शन म्हणतो, ज्याच्यामुळे तुम्हाला डोकेदुखी किंवा अत्यंत तीव्र वेदना दातात किंवा जबड्यात होतात आणि त्या टाळण्यासाठी आपण रूट कॅनल ट्रीटमेंट करत असतो. रूट कॅनल ट्रीटमेंट न केल्यामुळे तुम्हाला तुमचा कदाचित दातही काढायला लागू शकतो. जे तुमच्या दातात दीर्घकाळापासून संसर्ग आहे, तो तुमच्या सायनसेसमध्ये, जबड्याच्या हाडांमध्ये व शरीराच्या इतर पार्ट्समध्ये सुद्धा पसरण्याचे चान्सेस असतात. दातांशी रिलेटेड कुठल्याही प्रॉब्लेमसाठी अगदी योग्य आणि नैतिक सल्ला आणि नैतिक उपचारासाठी आजच व्हिजिट करा श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दंत विभागाला. Thank you.